अकोला जिल्ह्यातल्या पातूर तालुक्यातील पांडुर्णा येथे गावकऱ्यांनी काढला ठाणेदाराच्या विरोधात मोर्चा. अकोला जिल्ह्यातल्या पातूर तालुक्यातील पांडुर्णा येथे गावाच्या प्रवेशद्वारावर लावलेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान चानी पोलीस स्टेशनच्या ठाणेदार यांनी काढल्याने गावकरी झाले संतप्त. तर गावकऱ्यांनी आज मनुवादी आणि जातीवादी ठाणेदार व सहकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावर पांडुर्णा येथील गावकऱ्यांनी मोर्चा काढून जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले आहे. तर ग्रामपंचायतमधून ठराव पास असल्यानंतरही ठाणेदाराने कमान काढली कशी असा प्रश्नही गावकऱ्यांनी केलेला आहे.
रात्री
अतिशय निंदनीय घटना घडली. पातूर तालुका पांढुर्णा या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान त्या ठिकाणी दोन ग्रामपंचायतचा ठराव घेऊन निर्माण केली, परंतु काही जातीवादी पोलीस अधिकाऱ्यांनी कुठलीही नोटीस न देता त्या ठिकाणी ते कमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कमान त्या ठिकाणी काढली. आणि वास्तविक हा विषय ग्रामपंचायतने दोन ठराव दिल्यानंतर सुद्धा पोलीस विभागाने ते कमान काढली. पोलीस विभागाला हे कमान काढता येत नाही. वास्तविक ते जागा जे आहे ते ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये आहे आणि त्या ठिकाणी कमान निर्माण करायचा प्रश्न हा ग्रामपंचायतचा आहे, पोलीस विभागाचा यामध्ये कुठलाही संबंध नाही. त्या जातीवादी पोलीसवाल्यांनी त्या ठिकाणी कमान
काढण्यात आली आणि
त्यासाठी आज अकोला जिल्ह्यात
हा मोर्चा माननीय जिल्हा एस पी साहेब यांच्या कार्यालयावर आम्ही सर्व भीमसैनिक हा घेऊन आलो. आमची हेच मागणी आहे की त्या ठिकाणी जे कमान त्या ठिकाणी काढण्यात आली ते कमान पुन्हा त्या ठिकाणी तयार झाली पाहिजेत, हेच आम्ही मागणी करतो. आणि या कमानीचा जो विषय आहे हा विषय सतरा वर्षाचा हा संघर्ष आहे, हे लक्षात ठेवावे. कमा तुम्ही आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाच्या कमानीला तुम्ही विरोध करता, त्याच बाबासाहेबांच्या नावाने हा देश चालते. घटनाचे घटनेचे ते शिल्पकार आहेत, त्या बाबासाहेबांच्या नावाला विरोध करणे हे निंदनीय आहे आणि पुन्हा त्या ठिकाणी कमान निर्माण झाली पाहिजे, हेच आम्ही मागणी करतो. जय भीम.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.